नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व शासकीय योजनांविषयीची माहिती, शासकीय नोकरींविषयीची माहिती देत असतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग मी आज आपणास सांगणार आहे की बरीच शेतकऱ्यांची मुले तसेच जे काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतात यांची मुले शिक्षणासाठी बाहेर असतात. बाहेरगावी राहण्यानंतर त्यांना तिथं राहण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यांच्याकडे राहण्यासाठी एवढे पैसे उपलब्ध नसतात, त्यामुळे त्यांना बाहेर वसतिगृहामध्ये राहावं लागतं, तसेच हॉस्टेलमध्ये राहावं लागतं. त्याचे हॉस्टेलमध्ये राहण्याचा खर्च हा खूप मोठा असतो, तो त्यांना पेलवत नाही. त्यासाठी तो उच्च तंत्र शिक्षणालयाने एक योजना आणलेली आहे, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना. या योजनेअंतर्गत सुमारे तीस हजार रुपयापर्यंतचे पैसे हे विद्यार्थ्याच्या अकाउंटवरती थेट दिले जातात. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं, तसेच या योजनेसाठी अर्ज कसा करायचा याची पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहून घ्या. तसेच या चॅनलवरती आपण नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. शासन विद्यार्थ्यांसाठी विविध योजना आणत असतो, त्या त्या योजनेअंतर्गतच ही एक योजना आहे, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना. ही योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्यांसाठी आहे. या योजनेबद्दलच आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास दिलेली आहे. चला तर मग वेळ न करता पाहूया या योजनेसाठीचे पात्र असण्याचे निकष काय आहेत, तसेच या योजनेअंतर्गत कितीपर्यंतचा लाभ दिला जातो. नमस्कार मित्रांनो, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना. तर पहा, या योजनेअंतर्गत उच्च शिक्षण संचालनालयाच्या अखत्यारीतील शासकीय, अशासकीय, अनुदानित, अंशतः अनुदानित व विना अनुदानित, कायम विना अनुदानित अशा महाविद्यालयांमध्ये हा योजना लागू करण्यात आलेला आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांकरता वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेचा लाभ देय आहे. कोणत्या विभागातर्फे योजना आहे तर उच्च शिक्षण संचालनालय. शिष्यवृत्तीचं नाव आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना. लाभ काय दिला जातो तर वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेचा लाभ दिला जातो. अर्ज करण्याची पद्धत काय असणार आहे? ऑनलाईन.
तर या योजनेचा उद्देश काय असणार आहे? तर विद्यार्थ्यांना कुठल्याच आर्थिक अडचणीशिवाय स्वतःचे शिक्षण पूर्ण करता यावे, कुटुंबाला आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या चिंतेपासून मुक्त करणे, होतकरू व गरीब विद्यार्थ्यांना पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करता यावे, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे तसेच त्यांना शिक्षणाबद्दल रुची निर्माण करणे, शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या गळतीचे प्रमाण कमी करणे तसेच विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात जाण्याची संधी देणे. तर या योजनेचे वैशिष्ट्य काय? तर या योजनेअंतर्गत राज्यातील विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळावे या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थी घरी बसून स्वतःच्या मोबाईलच्या सहाय्याने या योजनेसाठी अर्ज करू शकतात. कुठल्याही शासकीय कार्यालयात त्यांना फेऱ्या मारण्याची आवश्यकता नाही. डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेचे लाभार्थी कोण कोण असणार आहेत? तर शासकीय, निमशासकीय, खाजगी वसतिगृहामध्ये प्रवेश घेतलेले विद्यार्थी. तंत्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता ही योजना लागू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या तंत्रशिक्षण विभागाकडून ही योजना लागू करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे पालक अल्पभूधारक, शेतकरी, नोंदणीकृत मजूर, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना लागू करण्यात आलेली आहे. सदर निर्वाह भत्ता योजना दोन हजार सोळा ते सतरा पासून लागू करण्यात आली आहे. तर पहा आता कुणाला किती किती भत्ता मिळणार आहे. तर सुरुवातीला ज्या विद्यार्थ्यांचे पालक अल्पभूधारक, शेतकरी किंवा नोंदणीकृत मजूर आहेत अशा मुंबई व पुणे महानगरपालिका प्रादेशिक विकास औद्योगिक क्षेत्रातील औरंगाबाद, नागपूर या विभागातील विद्यार्थ्यांसाठी रुपये तीस हजार रुपये वार्षिक भत्ता दिला जाईल. तसेच राज्यातील अन्य ठिकाणातील विद्यार्थ्यांना वीस हजार रुपये वार्षिक भत्ता दिला जाईल. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यासाठीचा कोटा यासाठी सर्व पात्र असणार आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचे पालक हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कुटुंबाचे उत्पन्न एक लाखापर्यंत आहे अशांना मुंबई व महानगरपालिका क्षेत्रातील दहा हजार रुपये वार्षिक मिळतील व राज्यातील अन्य ठिकाणी विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये वार्षिक मिळतील. सर्व जिल्ह्यातील विद्यार्थी यासाठी पात्र असणार आहे व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील एक लाखापुढे व आठ लाखापर्यंत ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे अशांसाठी मुंबई व पुणे महानगरपालिका तसेच औरंगाबाद, नागपूर येथील विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये वार्षिक व राज्यातील अन्य ठिकाणच्यांना आठ हजार रुपये वार्षिक असे मिळेल. व ही योजना पाचशे पर्यंत मर्यादित संच असणार आहे. तेहतीस टक्के महिलांकरता राखीव असणार आहे व अभ्यासक्रम व गुणवत्तेनुसार ही दिलं जाणार आहे. म्हणजे आपल्याला किती पर्सेंटेज पडले जातील हे टॉपचे पाचशे विद्यार्थी यासाठी जे ॲप्लिकेशन करतील त्यातले टॉपचे पाचशे विद्यार्थी घेतले जाणार आहे, ज्यांचं उत्पन्न एक लाखाच्या पुढं व आठ लाखापर्यंत आहे अशांसाठी. बाकीच्यांना ज्यांचं उत्पन्न एक लाखापर्यंत आहे असे सर्व विद्यार्थी पात्र असणार आहेत. तसेच ज्यांचं अल्पभूधारक शेतकरी आहेत व नोंदणीकृत मजूर आहेत असे सर्व विद्यार्थी यासाठी पात्र असणार आहेत. फक्त मुंबई व महानगरपालिका या प्रदेशातील असतील तर त्यांना तीस हजार रुपये वार्षिक दिले जातील व राज्यातील अन्य ठिकाण विद्यार्थ्यांना वीस हजार रुपये वार्षिक दिले जातील. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत, अर्ज कसा करायचा ते पाहूया. पात्रता काय असणार आहे, तर यासाठी अर्जदार विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणं आवश्यक आहे. तसेच अर्जदार विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असल्यानंतर त्याला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. अर्जदार विद्यार्थी कुठेही पूर्ण वेळ नोकरी करणारा नसावा. विद्यार्थ्याने शासकीय, निमशासकीय, खाजगी वसतिगृहामध्ये प्रवेश घेतला असल्यास त्या विद्यार्थ्याने त्याबाबतचा पुरावा अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. तसेच खाजगी मालकीच्या विद्या घरामध्ये विद्यार्थ्याने स्वतःची राहण्याची सोय केली असल्यास अशा विद्यार्थ्यास नोंदणीकृत किंवा नोटराइज्ड भाडे कराराची प्रत अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. एखाद्या विद्यार्थ्याने सामान्य रहिवासी असलेल्या त्याच्या गावातील, शहरातील संस्थेमध्ये अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतल्यास त्यास निर्वाह भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. सदर योजनेचा लाभ हा कुटुंबातील केवळ दोन अपत्यांपर्यंत मर्यादित आहे. एखाद्या विद्यार्थ्यास अन्य कोणत्याही योजनेखाली निर्वाह भत्ता मिळत असल्यास असा विद्यार्थी या योजनेखाली लाभ मिळण्यास अपात्र आहे. विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेल्या अभ्यासक्रमाच्या कालावधीकरताच निर्वाह भत्ता देण्यात येतो. तथापि एखादा विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अथवा काही कारणांमुळे त्याला वरच्या वर्गात प्रवेश न मिळाल्यास त्यास त्या वर्षापुरता निर्वाह भत्ता लाभ अनुज्ञेय नाही. या योजनेअंतर्गत एक लाखापर्यंत रुपये असलेल्या विद्यार्थ्यांकरता निर्वाह भत्ता देण्याकरता संख्येची कोणतीही मर्यादा असणार नाही. मात्र एक लाख ते आठ लाख रुपये उत्पन्न मर्यादा असलेल्या व्यावसायिक अभ्यासक्रमाकरता प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता प्रत्येक जिल्ह्यासाठी लाभार्थी विद्यार्थ्यांची कमाल संख्या पाचशे इतकी निश्चित करण्यात येत आहे. त्यापैकी तेहतीस टक्के जागा विद्यार्थ्यांकरता राखीव ठेवण्यात येणार आहेत. तसेच पुरेशा विद्यार्थिनी उपलब्ध न झाल्यास रिक्त राहणाऱ्या जागा त्याच जिल्ह्यातील विद्यार्थ्यांकरता उपयोगात आणण्यात येतात. प्रत्येक जिल्ह्यात कोटा हा प्राप्त होणाऱ्या अर्जाच्या संख्येनुसार प्रमाणशीररित्या निश्चित करण्यात येतो. सामान्य श्रेणी व एस सी बी सी श्रेणी अंतर्गत प्रवेश घेतला असे उमेदवार पात्र आहेत.
व नूतनीकरण धोरण म्हणजेच मागील वर्षी सदर शिष्यवृत्तीचा लाभ घेतलेले विद्यार्थी शिष्यवृत्तीच्या नूतनीकरणासाठी अर्ज करू शकतात. आता या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार ते पाहूया. तर अर्जदाराचे आधार कार्ड, अर्जदाराचे रेशन कार्ड, रहिवासी दाखला, सक्षम प्राधिकरणाने दिलेले आदिवास प्रमाणपत्र, पालकाचे अल्पभूधारक शेतकरी तसेच नोंदणीकृत मजूर असल्याचे प्रमाणपत्र, शैक्षणिक वर्षाच्या लगतपूर्तीचे वित्तीय वर्षाचे संबंधित तहसीलदार अथवा सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र, गॅप संबंधित सर्व कागदपत्रे, तसेच गॅप संदर्भात दस्तावेज गॅप असल्यास, तसेच दोन मुलांचे कुटुंबाचे घोषणापत्र. आता पाहूया या योजनेचा अर्ज कसा करायचा. तर पहा, वरील योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची पद्धत. संस्थेमध्ये शिकणाऱ्या पात्र विद्यार्थ्यांनी वरील योजनेचा अर्ज ऑनलाईन अर्ज महाराष्ट्र शासनाच्या mahadbt पोर्टल म्हणजेच H T T P S double dot double slash mahadbt dot Maharashtra dot G O V dot in वर देण्यात आलेल्या युजर मॅन्युअल व सूचनांचे पालन करून डी बी टी पोर्टलवर दर्शवण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार संपूर्ण अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावे. ज्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी संलग्न नाही त्यांनी जवळच्या आधार केंद्रावर जाऊन आपले आधार कार्ड मोबाईल नंबरशी संलग्न करून घ्यावे. तसेच मी विद्यार्थ्यांसाठी एक सूचना देईन की हा अर्ज मोबाईलवरून भरण्यापेक्षा आपण सी एस सी केंद्रावरून भरा, कारण मोबाईलवरून आपलं इंटरनेट स्लो असते व mahadbt ही साईट मोठी आहे, त्या साईटवरती भरपूर योजना आहेत, त्यामुळे त्या साईटवरती लोड भरपूर असतो, त्यामुळे ही साईट मोबाईलवरती शक्यतो ओपन होत नाही. त्याच्यामुळे आपण सी एस सी केंद्रात जाऊन लवकरात लवकर हा अर्ज भरावा. तसेच आपलं बँक खातं हे विद्यार्थ्याचं बँक खातं द्यावं लागणार आहे, त्यामुळे ते बँक खातं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. आपलं बँक खातं डीबीटी लिंक कसं करायचं किंवा डीबीटी लिंक आहे का नाही ते कसं चेक करायचं या संदर्भातील मी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहून घ्या, म्हणजे आपणास आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे की नाही ते समजून येईल. आपलं बँक खातं डीबीटी लिंक असेल तर आणि तरच या योजनेचे पैसे आपल्यास प्राप्त होतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.